हॅलो, हाय, नमस्कार सर्वांना.
Meesho वरुन ऑर्डर केलेलं आहे हे.
सर्वांना श्री स्वामी समर्थ. सर्वजण चांगले आहेत ना?
ह्याच्यामध्ये बघा, सुगंधित पिला चंदन म्हण,
सर्वजण चांगले असायलाच हवे. तर मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये.
गोपीचंदन तिलक. हे दोन आलेत, गोपीचंद तिलक आणि सुगंधित तिलक चंदन. हे लाल तिलक आणि सुगंधित केशरयुक्त अष्टगंध आहे. हे दोन आलेत. आणि हे राधाकुंड डार्क तिलक. आणि हे सगळे ठसे आता लागतील ना रामनवमीला वगैरे म्हणून.
पादेव बाय कर. इकडं बघ, इकडं इकडं. मावशांना बाय कर आधी. बाय बाय म्हणा मावशांना. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ अशी करतात, दोन्ही हात जोडून कर. श्री स्वामी समर्थ कर आधी पटकन, मग तुला देते. श्री स्वामी समर्थ कर पटकन. देते देते. आधी श्री स्वामी समर्थ कर मावशांना. श्री स्वामी समर्थ. शिवांशू कर श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ कर आधी. कर पटकन पटकन, तुला पण देते. जा आधी श्री स्वामी समर्थ कर. ये ये, माझ्या मांडीवर बसून कर. खेळायच्या नादी लागलाय. Meeshoवरून आणलं, सकाळी ऑर्डर आली आहे, मागवलं होतं Meeshoवरून. हे स्टॅम्प, हे स्टॅम्प दाखवू का? हे स्टॅम्प आणलेत. ओम नम शिवाय, राधे राधे, राधे राधे, चंद्र लावायला. ओम नम शिवाय आणि डोळा आहे त्यात. जय महाकाल, जय महाकाल, राम, ओम नम शिवाय आणि वर त्रिशूळ. ओम नम याचं आहे. हे असे 16 पत्र आहेत सर्व. त्याच्यासोबत हे भेटलेलं आहे अष्टगंध आणि लाल चंदन तिलक, लाल चंदन आणि केशरयुक्त तिलक आहे. ह्याच्यामध्ये पिवळा आहे, पिवळा चंदन आहे. आणि ह्यामध्ये काय आहे, शुद्ध सुगंधित गोपीचंदन आहे, गोपीचंदन आणि पिवळा चंदन. हे राधाचं डार्क चंदन आहे, राधाकुंडचं डार्क तिलक म्हणून आहे नाव त्याच्यावर. हे सर्व घेतलेलं आहे. हे बघा कसे करतात आहे सर्व दोघं पण. दादा आणणार आहे ते, त्याच्यात भरूया आपण. दादा, स्वामी, स्वामी, ए स्वामी, स्वामी, श्री स्वामी समर्थ कर, श्री स्वामी समर्थ कर स्वामी ना. आता तो खेळायच्या नादात लागलेला आहे ना, म्हणतो डायरेक्ट करायचं नसलं की. दादा, स्वामी, चिव दादा म्हणते, मी स्वामी म्हणते, पप्पा वेगळंच म्हणतात, आजी वेगळी स्वामी म्हणते. हे बघा, यांचं चालू झालं सगळं फुटाणे. हे चार चंदन भेटलेले आहेत आणि एक तिलक भेटलेलं आहे, राधाकुंडचं तिलक. आणि ते 16 स्टॅम्प भेटलेले आहेत. तो बघा, माझा मुलगा घेऊन हातात खेळत बसलेला आहे. शिश ए स्वामी, स्वामी, अगो बाई स्वामी, दे ना स्वामी, आपण ठेवूया. मसाला बनवायचा आहे, तर सर्व गरम मसाला मी उन्हात ठेवला होता, आज बनवायचा आहे. तर सगळं थोडंसं गरम करून घेते, मग आपण मिक्सरच्या भांड्यात वाटू. ओरिजिनल तो ओरिजिनल असतो ताई, आणि विकतचं भेसळयुक्त असतं, त्यात पावडर मिक्स असते. मी माझ्या पद्धतीने बनवते गरम मसाला. हा सगळा मिक्स मसाला आहे, त्याला सौदा देखील असं म्हणतात. हे पहा, सगळं आहे मिक्स मसालामध्ये. दालचिनी, लवंग, काळी मिरी, सूर्यफूल, छोटं कर्णफूल पण आहे, दगडफूल आहे, मोठी इलायची आहे. तर मी थोडंसं गरम करून घेते. पाणी आलेलं आहे, आता भांडे घासायचे.
ए, शिवांश, कुठं आहे रे? थोडं ते मोठावाला ही दे ना. स्क्रू ड्रायव्हर दे म्हणाले. दे. तू खुर्चीवर थांबले ना, पडणार नाही तर.
नाही नाही थांबणार. शाही जिरे पण आहे यात, वावडिंग आहेत, सगळं मिक्स आहे. हा गरम मसाला सौदा. ओ हिरोईन, ते उचल पटकन, नाही तर फटके खाती बा तू. फटके खातीस, पप्पा नाही फटके.
सरक ग चिऊ. फर्स्ट टाइम आहे ताई बनवायचं हे. माझं मी कधी बनवलं नाही, ट्राय केलं नाही. फर्स्ट टाइम ट्राय करते, बघू कसा होतोय, तुमच्यासोबत शेअर करीनच मी. थोडासा वास यायला लागला की काढायचं, करपू द्यायचं नाही मसाला. थोडासा गरम करून घ्यायचं, जास्त गरम करायचं नाही. का गरम करायचं तर त्याची बारीक पेस्ट तयार होईल, पावडर लवकर होईल म्हणून गरम करायचं आहे, नाहीतर अन्यथा आपल्याला काय गरम करायची गरज नाही आहे. म्हणजे थोडंसं गरमामुळे क्रंची होईल आणि लवकर भाजलं जाईल, म्हणजे वाटलं जाईल, त्याच्यासाठी आपल्याला गरम करायचं आहे. इथे स्वामी आणि चिऊचा खेळ चालू आहे, दोघं भी फेकाफेकी तोडातोडी चालू आहे दोघांची. गॅस बंद केलाय. चिमणा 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 लय मार खाणार आहे. ठेव याच्यात पटकन पटकन ठेव. हे का चाललीस तू देवाला का चालली तू? मार कशासाठी खाली सांग पटकन. शिवलय उद्योगी आहे, घरात नुसती उद्योग करत असते, सगळं सांडा बिंडा करत असते. ओ बाबू, काय झालं बाबा? ताईनो यात कचरा पडलेला नाहीये, त्याच्यामध्ये सगळा मसाला आहे, म्हणजे मिक्स झालेला आहे. थोडंसं तेजपत्ता, काळी मिरी वगैरे, तुम्हाला दगड वगैरे काय दिसत असेल पण यात काही कचरा नाहीये. थोडंसं थंड गार व्हायला ठेवलंय, मग गार झाल्यानंतर आपल्याला ग्राइंडर करून घ्यायचंय.
बाई बाई बाई, बघा यांचा उद्योग, बघा सगळ्यांनी बहीण भावांचा उद्योग. चला बाहेर, चला चल बाहेर चला. कुठून काय करावं आणि कुठून काय करावं. हॅलो ताईनो, हे पहा, खूप छान झालेला आहे मसाला तयार, ओरिजिनल आणि घरभर त्या मसाल्याचा सुगंध पसरलेला आहे. त्यात एक ताई आल्या होत्या शेजारच्या, म्हणत होत्या बिर्याणी बनवले का काय, पण आम्ही नॉनव्हेज खात नाही म्हणून त्यांना म्हणलं नाही, बिर्याणी नाही बनवलं आहे, मग गरम मसाला तयार केलेला आहे घरात. खूप छान सुंदर वास सुटला आहे, सुगंध गरम मसाल्याचा ओरिजिनल. त्यांना पण दाखवलं, त्यांना खरंच खूप छान आहे मसाला म्हणून, एकदम प्युअर. आणि धने पावडर पण बनवून ठेवलेली आहे.